माझं नाव प्रवीण मनोहरराव गिरडे, राहणार नागपूर.
जे गणपती उत्सव चालू आहे तो अ, किती वर्षांपासून आहे आपल्याकडे आणि या निमित्ताने संयुक्त परिवार जो खूप कमी बघायला मिळतो आणि भारतीय संस्कृतीचं फाउंडेशन आहे, त्याच्याबद्दल थोडंसं दोन शब्द.
हम्म. आमच्याकडे गण गणेशोत्सव एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासनं, म्हणजे माझ्या जन्मापासनं व्हायला लागला आणि आमचा तेव्हापासून संयुक्त परिवार राहिलेला आहे. काका, माझे वडील, माझ्या वडिलांनी आणि आजींनी यांनी मिळून गणेशोत्सव सुरू केला होता एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये. आज पूर्ण एकावन्न वर्ष पूर्ण झालेले आहे, एकावन्न वर्ष झालेले आहे. आताही आमचा संयुक्त परिवार आहे. आतापर्यंत आम्ही एक एक एकत्रच राहत आहे. संयुक्त परिवार इतकं सुख कुठेच नसते. हा मा माझा सर्व समाजाला संदेश आहे. संयुक्त परि परिवारा इतकं सुख नसते असं मला वाटतंय.
त्यात आपण कशा प्रकारचा संदेश अ, जनतेला द्याल आणि कशा प्रकारचा गणेश उत्सव साजरा झाला पाहिजे, कसं त्याचे विसर्जन झालं पाहिजे, काय सांगाल?
सर्व शांतीपूर्वक झालेलं पाहिजे आणि दोन्ही समाज मिळून मिसळून एक दुसऱ्याचे सण साजरे करावं आणि एक दुसऱ्याला सहकार्य करावं.
माझं नाव रिया गिरड रिया अजय गिरडे आहे. मी एट इयर्सची आहे. अजून मी थर्ड स्टँडर्डमध्ये आहे आता. अजून माझं फे माझे सगळ्यात फेवरेट फेस्टिवल गणेश चतुर्थी आहे. Ganpati Bappa Morya.
One two three.
Ganpati Bappa Morya.